महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघावर सगळीकडे एकच चर्चा चालू आहे. कोणता उमेदवार कुठून उभा राहणार आहे, कोणता पक्ष कुणाला उभा करणार आहे, कोणता पक्ष कोणत्या उमेदवाराला तिकीट देणार आहे, हे सगळं समीकरण चालू आहे. पण यामध्ये एक असा मतदारसंघ आहे जिथे की सगळ्यात जास्त जी चुरस पाहायला मिळते ती महायुतीमध्ये. आता तो मतदारसंघ म्हणजे अमरावती. आता अमरावती मतदारसंघात ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि ते पाहता ही निवडणूक अतिशय क्लिष्ट आणि रंगतदार होणार हा लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतोय. पण यामध्ये एक तिसरं नाव येतंय ते म्हणण्यापेक्षा एक चौथं नाव समोर येतंय, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे जे युवा नेते आहेत सुजात आंबेडकरांचं. आता असं बोललं जातंय की इथून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुजात आंबेडकर हे निवडणूक लढवणार आहेत आणि ही निवडणूक राणा वर्सेस आंबेडकर अशी असणार आहे. आता यामध्ये कोण बाजी मारेल, इथलं राजकीय समीकरण काय असतील, रणनीती काय असेल, इथले राजकीय गणिती आकडे काय असणार आहेत, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा. त्याचबरोबर सुद्धा या आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा. आता जर आपलं म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघातलं तर जातीय समीकरण पाहिलं तर इथे जवळपास दलित मतदाराची संख्या ही अठरा टक्क्यांच्या जवळपास आहे, तर त्याचबरोबर मुस्लिमांची संख्या ही जवळपास अठरा ते वीस टक्क्यापर्यंत जाते असं बोललं जातंय. आता म्हणजेच एकंदरीत जर पाहिलं तर पुरोगामी विचारसरणीच्या लोकांची संख्या कुठेतरी या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त दिसते. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या मतदारसंघात जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये <coughs> सॉरी नवनीत राणा उभा राहिल्या होत्या तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी नवनीत राणाला पाठिंबा दिला होता. नंतरच्या काळात त्यांनी आपली भूमिका बदलली आणि कुठेतरी भाजपप्रमाणेच त्यांची विचारसरणी पाहायला भेटली. आता साहजिकच यामुळे जे आपल्याला पाहायला भेटतं रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असतील, हे त्यांचे संबंध फडणवीस यांच्यासोबत चांगले झालेले आहेत आणि आता कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश होईल आणि त्यांना तिथून तिकीट देण्यात येईल अशी देखील एक चर्चा सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जोर धरते. यामध्येच आता मोठी गोष्ट म्हणजे इथले जे जुने शिवसैनिक आहेत आनंदराव अडसूळ यांचा देखील आपण विचार केला तर ते कुठेतरी आता शिंदे गटामध्ये आहेत आणि त्यांना मोठं तिथं एक मोठं त्यांचं वर्चस्व आहे आणि एक मोठी ताकद सुद्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची आहे आणि त्यांचं एक स्वतःचं एक वेगळं संघटन आहे. आता साहजिकच ते शिंदे गटात आलेत म्हणजे त्यांना कुठेतरी आपल्याला जागा लढायला भेटतील अशी अपेक्षा होती आणि मानसही होता. पण ज्या पद्धतीने आता राणा भाजपमध्ये येऊन त्यांना तिकीट दिलं जाणार आहे असं बोललं जातंय आणि मध्यंतरी तर अशी एक भूमिका अडसुळांबाबत आली होती की ते राणा यांचा प्रचार करणार आहे, करणार आहेत महायुतीच्या वतीने. पण ही जी गोष्ट आहे ते रा अडसूळ यांनी सरळ सरळ नाकारली होती आणि त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका करून टाकली होती की ते म्हणाले होते की मला जर राजकारण सोडायची वेळ आली तर मी राजकारण सोडेल, पण त्यांना पाठिंबा देणार नाही, त्यांचा प्रचार करणार नाही. आता दुसरीकडे जर पाहिलं तर बच्चू कडूंनी देखील या असे संकेत दिलेत की इथून जर महाविकास आघाडी असो किंवा महायुती होऊन जर इथे या ठिकाणी म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघाचा चांगला उमेदवार दिला नाही तर प्रहारच्या वतीनं आम्ही अमरावतीकरांना अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये चांगला पर्याय देऊ. अर्थातच ही लढत ही तिघांमध्ये होण्याचे देखील चिन्ह आता सध्या दिसत आहेत. आसपास महायुतीमध्ये जमत नाही, प्रहार असेल किंवा शिंदे गट असेल किंवा नवनीत राणा असेल किंवा भाजप असेल, या एकमेकांचं एकमेकांशी अजिबात पटत नाही. याचाच फायदा कुठंतरी वंचित बहुजन आघाडीला अर्थातच आंबेडकरांना होऊ शकतो. इथं जी मतदार जो पाहिला जातो तो जास्त दलित समाज आहे आणि दलित समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल यांची संख्या देखील अधिकची आहे आणि ही जागा ही एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळे आपण वंचित बहुजन आघाडीचा जर विचार केला तर तिहेरी भांडणात सरळ सरळ विजय हा आंबेडकरांचा होतो. तसेच त्यांनी मतदारसंघात ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून त्यांची मोर्चे बांधणी केली आहे, सभा घेतल्या आहेत, अनेक बैठका आणि त्यांनी ज्या पद्धतीने अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भेटीगाठी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा एक मोठा मतदार गट्ट जो गट्टा जो आहे तो तयार होतो या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये. त्याचबरोबर सुजात आंबेडकरांचं युवासोबत युवकासोबतचे जे चांगले संबंध आहेत, इतर सगळ्या ज्या गोष्टी पाहिल्या तर कुठंतरी नवनीत राणा विरुद्ध सुजात आंबेडकर हे युद्ध रंगणार आहे आणि या युद्धामध्ये जवळजवळ पाहिलं तर सुजात आंबेडकर सरळ सरळ विजयी ठरू शकतात अशी देखील शंका या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये वर्तवली जाते. आता मंडळी तुम्हाला काय वाटतंय, या दोघांच्या भांडणामध्ये किंवा तिसऱ्याचा फायदा होईल का, म्हणजेच सुजात आंबेडकर हे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी होतील का की नवनीत राणा या ठिकाणी पुन्हा बाजी मारतील? तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या जनमनतक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.